अगदी मऊ बाळासारखी त्वचा, टवटवीत शरीर, कुठेही तीळ मात्रही व्यंग नाही, अशा इतक्या सुंदर शेफालीच्या सौंदर्याच्या मागं होतं भयानक सत्य. शेफालीने त्या दिवशी उपवास केलेला. ती दिवसभर उपवास करून संध्याकाळी जेवणारच होती. तिने नेहमीप्रमाणे सौंदर्य प्रसाधनांच्या गोळ्या घेतल्या आणि एक इंजेक्शनही घेतलेलं. उपाशीपोटी घेतलेले इंजेक्शन जीवावर बेतलं आणि अचानक शेफालीला कळवळल्यासारखं झालं. ती थरथरू लागली आणि चक्कर येऊन जमिनीवर कोसळली. पराग तिथेच असल्याने शेफालीला परागने पटकन उचललं आणि दवाखान्यात नेलं. पण जाता जाता गाडीतच शेफालीने प्राण सोडलेला. डॉक्टरांनी तपासलं तिला, त्यांनी मृत घोषित करून तिचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. अख्खं भारतभर एकच खळबळ उडाली. तिचा फोटो बघून अनेक जण अरे बापरे, इतकी सुंदर, मस्त, फाईन अँड फिट असणाऱ्या शेफालीला हृदयविकाराचा झटका येऊच कसा शकतो, अनेकांना संशय येऊ लागला. पोस्टमॉर्टमची प्रक्रिया पूर्ण केली, पण कोणालाही अजून तरी अटक किंवा कोणाविरोधातही कारवाई झाली नसल्याने शेफालीचा मृत्यू नैसर्गिकच मानला जातोय. डॉक्टरांनी अजूनही फोटो आणि व्हिडिओ पोस्टमॉर्टमचे सुरक्षित ठेवलेत. अनेक तज्ज्ञांच्या मते तिने उपाशीपोटी ताकदीचं औषध घेतलं आणि त्याची रिॲक्शन म्हणून तिला झटका आला. तर काही लोक म्हणतायत सौंदर्य टिकवण्यासाठी घेतलेल्या गोळ्यांचा आणि हृदयविकाराचा काही संबंध नाही. पण काहीही असो, आपलं शरीर प्रत्येकाला खूप सुंदरच दिलं असून शरीरात जबरदस्तीने कोणते तरी रसायन घुसवून जर का सुंदर दिसण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याचा थोडा ना थोडा वाईट परिणाम हा होणारच. कोट्यावधी रुपयांच्या संपत्तीत ऐशोआरामात लोळणारे झगमगत्या दुनियेतल्या ताऱ्यांना पोटभर जेवताही येत नाही. भूक लागली आणि चला मस्तपैकी जेवा असंही अनेकांच्या नशिबी नाही. शेफालीचा जन्म 15 डिसेंबर 1982 साली मुंबईतच झाला. ती लहानपणापासूनच खूप सुंदर आणि क्यूट होती. शाळेतही हुशार असणाऱ्या शेफालीने कम्प्युटर ॲप्लिकेशनमध्ये डिग्री घेतली आहे. पण तिला तिच्या सुंदर दिसण्याने बॉलिवूडमध्ये खेचलं आणि 2002च्या काटा लगा या गाण्याने रातोरात स्टार बनवलं. पुढे प्रसिद्धी, पैसा आणि लोकप्रियतेच्या उंच शिखरावर असलेल्या शेफालीने संगीतकार आणि गायक हरमीत सिंगशी लग्न केलं. पण 1-2 वर्षांनी दोघांचं पटेना आणि त्यांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. पुढे पराग त्यागीच्या संपर्कात आली आणि पराग त्यागीसारखा समजूतदार, तिच्यावर प्रचंड प्रेम करणारा, प्रेमळ आणि मायाळू पराग त्यागीमुळे तिचा संसार फुलत गेला. पर सौंदर्याने वेड लावलेल्या शेफालीला इंचभरही तिचं सौंदर्य कम होऊ नये असं नेहमी वाटायचं. 40शी गाठली आणि म्हातारपण येईल या भीतीने तिने आधीच गोळ्या, औषध आणि सौंदर्य वाढवणारी ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली. 42व्या वर्षीही तिला अगदी 25 वर्षाच्या मुलीसारखं राहायचं होतं. ती तसा आटोकाट प्रयत्न करून, मनावर ताबा ठेवून, जेवणावर नियंत्रण ठेवून सौंदर्य सांभाळायची. यात तिला बऱ्याच गोष्टीपासून दूर राहावं लागायचं, पण ती दिसण्यासाठी ते सगळं करायची. शरीर 42 वर्षांचं, डाईट आणि उपवासाने शरीर फक्त गोळ्या औषधांनीच टवटवीत, पण आतून अशक्त, हातापायात जीव नसल्यासारखं, कारण पोटभर खाता येत नव्हतं, जाडी वाढेल म्हणून. सौंदर्य टिकवता टिकवता शेफाली कायमची निघून गेली. तिचं जपलेलं सौंदर्य मातीमोल होऊन गेलं. ज्या शरीरासाठी अनेक त्याग करून मनावर दगड ठेवून जगली ते शरीरच जळून खाक झालं. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.